नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन चाळणी यंत्र. शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी तुम्हाला 50% अनुदान दिले जाते. तर याच्या संबंधातील एक संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन चाळणी यंत्र अनुदान याला स्पायरल ग्रेडर असे म्हणतात. शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्ही जर महिला शेतकरी किंवा अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी असाल तर तुम्हाला 50% अनुदान, तसेच तुम्ही इतर शेतकरी असाल तर तुम्हाला 40% अनुदान, अशा प्रकारे तुम्हाला या योजनेसाठी अनुदान दिले जाते. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त फार्मर ID असणे गरजेचे आहे. तसेच या योजनेचा फायदा तुम्ही वेगवेगळे धान्य, आपले घरगुती धान्य आहे ते चाळण्यासाठी करू शकतात. याचा खूप उपयोग आहे, तुम्ही हे वापरू शकतात. हे खरेदीसाठी तुम्हाला अनुदानही देखील दिले जाते. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज सध्या चालू झालेला आहे. तर अर्ज कुठे करायचा? शेतकरी बांधवांनो, अर्ज करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क 7666288218 तसेच 9028771010. आमचा पत्ता आहे साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. शेतकरी बांधवांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते देखील कमेंट करा व अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.